ईश्वर सर्वत्र आहे, फक्त आपली श्रद्धा असायला हवी आणि परमेश्वर सगळीकडे आहे, आपल्याला तो फक्त दिसत नाही. या विषयावर या विषयावर श्री सीताराम मोहिते महाराज यांचे नेहमीच्या व्यवहारातील उदाहरणे देऊन त्यांनी सुंदर असं प्रवचन केलेलं आहे, ते आपण ऐकूया.
ही जी चुंबकीय पट्टी आहे ना, ती अशी उभी करता येते. सगळ्यांचा मज्जारज्जू, चेता संस्था जी सगळ्या प्राण्यांची पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षणाला कशी आहे? हॉरिझॉन्टल आहे. परंतु फक्त एकच माणसाचीच फक्त चेता संस्था गुरुत्वाकर्षणाला व्हर्टिकल आहे. एवढा एकमेवच फक्त उपयोग म्हणूनच माणसाला फक्त कुंडली जागृत करून ब्रह्मरंध्रापर्यंत नेता येते, त्याला कोणाला नेता येत नाही. मला एकाने प्रश्न विचारला, असं का हो गुरुत्वाकर्षण असं बसलं, आडवं असल्यानंतर ते विल-, जास्ती काही करणार नाही, त्रास देणार नाही, असं उभं त्याला हॉरिझॉन्टल व्हर्टिकल जे म्हणता ते उलट त्रासदायक जास्तच होणार, असा प्रश्न विचार. अरे चुकतंय तुझं. म्हणजे समज हे एक पट्टी आहे, चुंबकीय पट्टी, त्याच्यावर आडवी सुई ठेवली आणि तीच सुई उभी ठेवली. विचार करा, आडवी ठेवल्यानंतर उचलताना त्रास जास्त होईल का उभी ठेवल्यानंतर उचलताना जास्त त्रास होईल? मग चुंबकीय जे आहे क्षेत्र ते जास्तीत जास्त परिणाम असा असणाऱ्यावर करेल का असा असणाऱ्यावर करेल? हॉरिझॉन्टल असणाऱ्यावर करेल, व्हर्टिकलवर करणार नाही. आणि म्हणूनच आपणाला वरती उचलता येत. असो हा एक विषय आला तर कसा आहे तो प्रयोग. समजा एक प्रयोग सांगतो तुम्हाला, जशी चुंबकीय पट्टी असावी आणि दुसऱ्या पट्टीमध्ये लोखंडाच्या पट्टीमध्ये काही शक्ती नसावी, ती शक्ती म्हणजे परमात्मा हे गृहीत धरा, आणि पट्टी म्हणजे आपलं शरीर वगैरे असं गृहीत धरा. हे फक्त सांगतोय मी, सगळं सृष्टी तशीच आहे, त्यानंच बनलेलं आहे, ही चेतनाच आहे याच्यामध्ये, हे अंतर्यामी चेतना, फक्त इथं चेतना दिसून येते, इथं चेतना दिसून येते. कसं ते पण सांगतो तुम्हाला. ही वायर आहे, वायरमध्ये आपल्याला करंट दिसत नाही, पण करंट असतो, करंट दिसत नाही, पण करंट किंवा प्रकाश जो आहे तो करंट प्रकाश रूपानं आपल्याला दिसतो. ज्या ठिकाणी बल्ब लावलेले आहेत ना तिथं तेवढा प्रकाश रूपाने करंट दिसतो. तिथं सुद्धा तारच आहे, फक्त ती इतकी सूक्ष्म असल्यामुळं तिथून प्रकाश बाहेर पडतो. बाकी सुद्धा तारच आहे, तिथं सुद्धा करंटच आहे, पण त्या बल्बमध्ये सूक्ष्म तार असल्यामुळं त्याच्यामुळे तिथं आपल्याला प्रकाश दिसतो बल्ब लावलेल्या ठिकाणी तेवढं, आणि बाकी दिसत. तसंच त्याच पद्धतीनं हे संपूर्ण याच्यामध्ये फक्त हे बल्ब लावलेले आहेत. इथंच फक्त मी बोलतोय, इथंच फक्त मला कळतंय, पण इथं मात्र आहे, पण ही तार आहे, करंट आहे, इथं नाही असं नाही. जेवढा बल्ब जातो तेवढा काढला जातो आणि याचा याच वायरीला दुसरा बल्ब अडकला जातो.
करंट मात्र कायम जातो, बल्ब फक्त काढले जातात आणि पुन्हा अडकले जातात. त्याच पद्धतीनं असो ओघानं बाहेरचा विषय आला म्हणजे तसं त्यात पण पट्टी आहे, पट्टीमध्ये ह्या चुंबकीय शक्ती नाही असं गृहीत धरा. नाही गृहीत धरा तर नाही, लोखंडाची पट्टी, ती पट्टी जेवढा एस पोलवर ठेवू, एक्सपेरिमेंट असे आहे, एस पोलवर ठेवू, फिजिक्समध्ये कोण असतील तर त्यांनी किंवा सर्वसामान्य माहिती आहे, एस पोलवर ठेवू आणि घासत जायचं एन पोलपर्यंत आणि उचलायची, मागं घासायची नाही बरं का, उचलायची, परत एस पोलवर ठेवायची, परत घासायची, एन पोलवर ठेवायची, उचलायची. असं केल्यानंतर या पट्टीतली शक्ती या पट्टीत येऊ शकते, तिथून आपल्याला शक्ती काढता येते. तद्वत एस पोलवरची शक्ती उचलायची, इथं ठेवायची, परत परत मागं आणायची नाही. कारण सांगितले काय, प्रयोग कसा आहे, बाजूला घ्यायची, उचलायची, इथं ठेवायची, सोडून द्यायची, उचलायची, इथं ठेवायची, फक्त एक घासायचं आहे. असं केल्यानंतर यातली शक्ती का अनंतात मुक्त होऊ शकणार नाही, यातली का काढता येणार नाही, निश्चित काही काढता येते. हा सायंटिफिकली सिद्धांत आहे. म्हणून म्हणतात जे मला इथं सुद्धा तेच आहे, अनाश्रित कर्म पण तीच क्रिया होणार. तुम्ही म्हणाल हे बरोबर तुम्ही म्हणताय, मग अशी लोक जी करतात ते, आणि साधू संत कुठे पट्टीवर ते नेतात, शंका. साधू संत कुठं काय असं केलं का त्यांनी, वरती नेलं का नाही? पण तुम्ही म्हणता हेच व्हायला पाहिजे, त्यांचं कुठे झालं? एक गोष्ट जी चुंबकीय पट्टी आहे ती चुंबकीय पट्टी उचलायची, वरती फेकायची आणि खाली टाकायची. खाली टाकल्यानंतर काय होतं, त्या पट्टीतलं चुंबकीय क्षेत्र निघून जातं. एक्झॅक्टली साधू संतांच्या बाबतीत हेच होतं. अचानक एस पोल एन पोलपर्यंत निघून जातो जातो आणि त्याच्यातून मुक्त होतो. उलट त्यांचं चांगलं काय सांगू, हे करत असताना पट्टी हळूहळू आपण वरती नेणार आहोत. मधले जे एकूण सहा सेंटर आहेत त्या प्रत्येक सेंटरवर जात असताना एक एक वेगळा अनुभव येत राहतो आणि पुन्हा वरती घासायचंच थांबतो. तसं त्यांचं होत नाही. आणि त्यांचं काय होणार, एकदमच इथं जाणार आणि ते, त्यामुळे रिद्धी सिद्धी वगैरे तमका अमकं अमकं मधले अनुभव त्यांना येऊ शकत नाहीत. कोल्हापूरवरून मुंबईला जायचं आहे, जायचं आहे मुंबईला, पण साताऱ्यात गेल्यानंतर इथं आपण प्रतापगड ब-, जरा बघून येऊ, जायचं आहे मुंबईला, पण आता आहे वेळ आपल्याला जाऊन येऊ, जरा रायगडला जाऊ, तिथं जाऊ, असं करत करत मुंबईला जायचं विसरतो आणि ती रायगडमध्येच रममाण होते. पण तसं संतांचं होत नाही. ती काय करते, एकदा गाडी सोडली ना ती डायरेक्ट मुंबईमध्ये तटत त्यांचं अचानक असं होतं, म्हणजे घासत बसायचं काही काम नाही. तात्पर्य ह्याही मार्गाने ज्यावेळेला आपल्याला होतं ते अशाच पद्धतीने होतं. आणि म्हणून दैवेहेषा गुणमयी मम माया दुरित्यया मामेव ये प्रपद्यन्ते मायामेतां तरन्ते, ते मलाच शरण येतात एक. म्हणून अशा पद्धतीने विचार करून वैचारिक पातळीने निसंशयी होऊन आपण जर आत्मस्वरूपात त्याच स्वरूपामध्ये विलीन होण्याचा प्रयत्न केला, हे सगळं जाणून घेऊन करायचं.
कारण ह्या विश्वात तो कुठं आहे शोधायचा आपल्याला. तोच आहे, आपण नाहीच आहे. हे जे शरीर आहे हा त्याचाच एक अवयव आहे. हे माझा अवयव आहे, तांब्या माझा अवयव आहे, हे माझा अवयव आहे, चंद्र सूर्य माझे अवयव आहे असं म्हणलं एकाला, हे सगळे माझे, असं कसं म्हणता हो? अहो अवयव आपण, हे भिंत अवयव आहे आपला, हे टेबल आपला अवयव आहे, असं कसं होईल? होणार की का होणार नाही? आपण विचार करू की त्या दृष्टिकोनात. हात आपला अवयव आपण म्हणतो का? आपल्याला जुटलेला आहे, पण तो जुटलेला नाही. दुसरी गोष्ट की आपल्याला असा एखादं टोचलं तर आपल्याला दुखतंय, मग अवयव म्हणू. तुम्ही टेबलाला टोचा, आम्हाला दुखत नाही, मग अवयव कसं म्हणता? हृदय आहे, हृदय काढून टाकलं तर आपण जगू का? जगणार नाही. टेबल कुठं तर फेकून द्या, आम्ही जगणारच की. एक गोष्ट, सूर्यसुद्धा माझा अवयव आहे. सूर्य कुठं जाऊ दे फिरायला, तुम्ही जगाल का? मग सूर्य तुमचा अवयव नाही असं कशावरून ठरवलं? सूर्यात आणि माझ्यात काही जोडलेलं नाही असं म्हणाल, कारण हे जोडलेलं आहे म्हणून अवयव आहे. किंवा भिंतीत आणि माझ्यात काही जोडलेलं नाही. अहो न जोडलेलं असं काहीच नाही. कारण का इथून जर बाहेर पडलो शरीरापासून जर निघालो तर हवा चालू झाली बाबा. अहो जोड पंचतत्व त्यातलं फक्त एक तत्व आहेच की, हे जोडलेलं आहे. बाहेर हवा आहे ना, ही हवा काढून घ्या, मग जोडले का नाही ते कळेल तुम्हाला. जसा हृदय काढलेलं नसल्यानंतर ही हवा काढून घे की, हा हवा काय माझा अवयव आहे? अहो तुमचा अवयव नाही, काढून घेतला तर तुम्ही जगायला पाहिजे. मी का सांगते, वास्तव आहे, आपण कल्पना केली नाही. सगळं आपल्या अवयव, यातलं काही नसून चालत नाही, नसून काही चालत नाही, कारण एकही अवयव नसताना मी जगू शकत नाही. त्यामुळे सगळंच ब्रह्मांड हे विश्वची माझे घर, ऐशी मती जयाची स्थिर, किंबहुना चराचर आपणची. चर आणि आचर सुद्धा आपणच आहे. अशा पद्धतीने विचार प्रणाली अनेक दृष्टिकोनातून सांगितले आपण. आता भगवान म्हणतात असं मला तू शरण यायला पाहिजे. एक तुम्ही म्हणाल बरोबर आहे, एकच मुद्दा आता सांगणार आणि पुढच्या मला अर्ध चरण राहिलेलं आहे. मायामिताम तरंती ते, हा हे अर्ध चरण आहे, दुसऱ्या अर्ध्यातलं अर्ध. काही लोक म्हणाले सगळं बरोबर आहे, पण एक शंका फक्त सांगून पुढे जातो. शंका अशी आहे, सगळं जरी असलं आत्मचिंतन करा, हे करा, ते, पण त्याला सुद्धा काहीतरी अडथळे असे आहेत. ते म्हणजे तुमचं महाराज बरं आहे हो, काही निवांत आहे, शांतता आहे, कोणी घरामध्ये नाही, आपले तुम्ही दोघं जण आहात, रामकृष्ण हरी, निवांत वेळ. आमच्या पाठीमागं एवढ्या कटकटीने एवढी ताण तणाव आहेत की त्याच्यातून हे इतकं तुम्ही म्हणताय काही घडेल असं वाटत नाही. नाही, सामान्य माणसाची शंका धरून मी चालायलो. पण एक गोष्ट मी सांगेन की जितके ताणतणाव असतील, मग काल परवा बोलून गेलो तो विषय इथं आला, तितका माणूस या ठिकाणी अधिकारी.
टेन्शनच अटेन्शन होऊ शकतं. टेन्शनच नसेल तर अटेन्शन होऊ शकेल. सावधान असेल तो माणूस विश्राम म्हणून ऑर्डर दिली तरी होईल हो. सावधानच नाही, पाय फाकून विश्राम म्हटलं तर काय होणार? होऊ शकेल का? होऊ शकत नाही. टेन्शन असेल तर अटेन्शन म्हणलं की तू अटेन्शन होऊ शकेल. एक गोष्ट म्हणून काळजी आहे तुम्हाला, चिंता. अहो ज्याला काळजी आहे ना तो माणूस काहीतरी त्याच्या डोक्यावर किंवा त्याच्या काळजावर काहीतरी परिणाम होतो. डोक्यावर परिणाम होणारी माणसं आम्हाला पाहिजेत. काही परिणाम न होणारी माणसंच नको आहे. मग तो चांगला परिणाम करायचा सोडा, एखाद्याच्या वाईट परिणाम तरी होणारा पाहिजे. असू दे वाईट परिणाम होणारा, पण परिणाम तर होतोय ना. चांगला आहे म्हणजे त्याच्यावर चांगला, एक एखाद्यावर वाईट पण परिणाम होत नाही तर त्याच्यावर चांगला तर काय परिणाम होणार? मग डोक्यावर परिणाम होणारी माणसं पाहिजेत, अधिकारी आहेत, काळजी करणारी माणसं पाहिजेत, टेन्शन असणारी माणसं पाहिजेत. तुम्हाला हे वेगळंच बोलता, हो तेच आहे. जो काळजीत राहू शकतो तोच काळ जीत होऊ शकतो. थोडंसं मी तयार केलं वाक्य मला. जो काळजीत राहू शकतो तोच काळ जीत होऊ शकतो. टेन्शन आपणाला, ताणतणाव आपणाला अत्यंत उपयुक्त आहे. फक्त एक करायचा, याला शरण येण्यासाठी एक कला आहे भगवंतांनी सांगितली, ती कला फक्त आजमावायची. ती कला अशी आहे, या ताणतणावात आणि जास्ती आनंद देणारे. मी त्यांना भाग्य भाग्यवान म्हणतो तेवढ्यासाठी बरं का. शांतता असणाऱ्यांना थोडंसं भाग्यवान म्हणलेलं नाही, जास्त ताणतणाव असणाऱ्यांना मी भाग्यवान म्हणतो. ते कसं सांगतो तुम्हाला, एक सर्कस असते आणि सर्कसवर गॅलरीत बँड वाजत असतो. मुलगी तारेवरून कसरत करते, जीवावरची कसरत आहे, खाली पडलं तर संपणार. माझ्यासारखा महाराज ती, ती सर्कस बघायला बसला, अरे एवढा कालवा चाललाय, दंगा चाललाय, धडाम धुडूम वाजवायला चाललंय. त्या मुलीला म्हणजे इकडे बाळ, हे कालवा तेवढा थांबवायचा, वाजप बंद करायचं आणि निवांत शांत पद्धतीने तू तारेवरून कसरत कर. महाराज तुमचं प्रवचन आम्हाला लागू होत नाही. तो बँड वाजतच राहिला पाहिजे तर मला याच्यावरून चालता येणार नाही. वाद शांत असेल ना मला चालता येणार नाही. तसं माझी एक अपेक्षा आहे तुम्हाला, घरातला बँड वाजतच राहू दे, शांत होण्याची अपेक्षा करू नका. शांत होण्याची अपेक्षा करू नका. फक्त प्रॅक्टिस एकच करा, त्या तालावर कसरत करायचा प्रयत्न करा. तो ताल तुम्हाला उपयुक्त होईल हे भाग्यवंताचं लक्षण आहे. कारण त्याच तालामध्ये किती सुना बोलतात, किती नातू बोलतात, पण जो जो आनंद आहे ना तो आनंद कोण बोलत नसणाऱ्याला नाही हो.
म्हणजे मी तुमच्या पाठीवर थाप मारायसाठी बोललो नाही, हे वास्तव आहे. किती आनंद असेल, इतकी बोलतात की हे होतात आणि त्यामध्ये मी रममाण आहे. वा, तो आनंद उपभोगावा. कोणी बोलत नाही, काही नाही, आणि मग काय म्हणून तुम्ही समाधानी आहात, असं काय होऊच शकत नाही. त्यालाच आनंद जास्ती होऊ शकतो. आणि म्हणून आम्ही कॉलेजला होतो त्यावेळेला काय रेडिओ असायचे, मग ते एक विद्यार्थ्याला रेडिओ लावायचा आणि अभ्यास करायचा. आणि म्हटलं रेडिओ लावतो तर अभ्यास, तसं नाही मोहिते, रेडिओला काहीतरी किनी किनी चालू राहू दे, तो जो अभ्यास होतो ना ते रेडिओ उठलं काही शांत असली की नाही अभ्यास होत. असा सराव जर तुम्ही केला तर निश्चितपणे त्याच्यामध्ये जो काही आनंद आहे रममाण होण्याचा आणि हे होण्याचा फार मोठा आनंद त्याच्यामध्ये आहे. म्हणून असं म्हणू नका की कुठेतरी शांत व्हावं, कुठेतरी बँडबाजा बंद व्हावा आणि मग मला शांतता मिळावी, असं नाही. प्रॅक्टिस करा, त्यामध्ये चांगल्या पद्धतीचा होऊ शकेल. आपल्या टायमाकडे लक्ष ठेवून आपण पुढे जाणार आहोत. दैवी ह्येषा गुणमयी मम माया दुरत्यया मामेव ये प्रपद्यन्ते मायामेतां तरन्ति ते. एक गोष्ट, आता जे तरायचं जे आहे त्याच्यामध्ये दोन तीन प्रकारची भांडवल आपल्याला लागतात. ते म्हणजे पहिली गोष्ट श्रद्धा पाहिजे. माणसाची श्रद्धा असेल तर तो या ठिकाणी तरून जाईल किंवा कुठेतरी तरण्याचा काहीतरी उपाय शोधेल. श्रद्धाच जर नसेल, हे फार मोठं भांडवल म्हणजे श्रद्धा आहे. एक गोष्ट तुम्ही म्हणाल, श्रद्धाच निर्माण व्हायला काहीतरी सांगा की, कारण श्रद्धा असं काय आहे मी तुम्हाला देणार आहे, असं होऊ शकत नाही. श्रद्धा तुमची कशावर नाही विचारलं तर मूळ आमची देवावच नाही म्हणा. इथून सुरुवात करू. तो म्हणतोय मला शरण आहे, बरोबर आहे, तो म्हणतो ना, याच्यावरच आधी आमचा अविश्वास आहे का नाही, हा आपले अविश्वास आहे आता तो याच्यावरच श्रद्धा नाही, देव तरी आहे का? म्हणतं शास्त्र झाडाचं पान सुद्धा भगवंताच्या सत्तेशिवाय हलत नाही, अमकं होत नाही, तमकं होत नाही असं म्हणतात. ही सगळी सृष्टी निर्माण त्याने केली, चालवतो तो, पण कुणी बघितलं? बघितलंय त्याने चालू केली, निर्माण केली, त्याचं संयमन करतो, त्याचं नियमन करतो, तो चालवतो. हे सगळं जरी खरं असलं तर आमचा विश्वास का बसत नाही? तुम्हाला जर का विश्वास बसत नाही त्याचं कारण सांग म्हणजे मी सोडवतो. आम्ही बघितलाच नाही. आम्ही जर बघितलाच असता मग म्हणलात, मग श्रद्धा, तुम्ही प्रवचन सांगायची काही गरज नाही. हे तर खरं राहू दे. आता एक सांगतो उदाहरण. कारखाना असतो, फॅक्टरी, ऊसा ऊस कारखाना. त्या ऊस कारखान्यामध्ये काय की जसा ऊस उचलायला वाहनात ऊस येतो, ते क्रेन असते, त्या क्रेनमधनं ऊस उचलला जातो.
त्या चेनवर टाकला जातो, तिथं कटिंग केलं जातं, तुकडे करून पुढं रस केला जातो, त्या रसापासून अनेक प्रक्रिया करून साखर तयार होते. आता तो क्रेन आहे, अशी बोटं तयार केली ना, अशा पद्धतीचं ते उचलायसाठी तयार केलेलं आहे. आता हा जर कारखाना हा कोणाच्या तरी इंजिनियरच्या डोक्यातनं तयार झाला आहे का असा आपोआपच झाला असं होतंय का? नाही, कोणाच्या तरी कल्पना आहे, एका इंजिनियरची कल्पना आहे, त्याच्या डोक्यातून तयार झाला, म्हणजे विशिष्ट पद्धतीनं तो उचलला जातो. आता इथं जर म्हणलं, मी त्याला म्हणलं की हा इंजिनियरने तयार केलेला नाही का, मी कुठे बघितलंय, तर तो म्हणे तुम्ही बघा अगर न बघा, पण आमचा ठाम विश्वास आहे. अहो, इंजिनियराशिवाय इतकं जे तांत्रिक पद्धतीने चाललेलं आहे, उचलतंय बरोबर ठेवतंय, असं काय कसंच चाललंय होय, कसं तरी चाललंय का, किती नियोजनबद्ध आहे. आता इंजिनियरने तयार केलं, आपोआप तसं कसं होईल? मग तुम्ही बघितलं, मी नाही बघितलं, मग विश्वास कसा बसतो इंजिनियरने केलं? तर अशा सिस्टमिक रीतीने केलं होय, इंजिनियर याचाच विश्वास बसायचं काय नाही, बघायचं काय गरज आहे. पण एक गोष्ट, जो हा कारखाना ज्या इंजिनियरने तयार केला त्याच्याकडे आपण बघू. जे अन्न आहे ते अन्न खाण्यास योग्य आहे का अयोग्य आहे बघायला डोळे दिले. हे अन्नच आहे समजल्यानंतर उचलायला बोटं दिली, जशी क्रेन आहे ना, उचलता यावं घास, अशा पद्धतीची असं काय दिलेलं नाही त्यांनी, त्रास व्हावा उचलायला म्हणून असं उचलायला दिलं. उचलल्यानंतर जसं दूध डेकवर आल्यानंतर वासाची टेस्ट होते, जर वास आला समजा आतलं काही घाण होऊ नये दूध म्हणून बाहेर काढलं जातं, कॅन बाजूला काढले जातात, तसं याची वासाची टेस्ट कुबट आहे का कुजका आहे का काय आहे म्हणून कळायसाठी इथं गेल्यानंतर इथं नाक ठेवलेलं आहे, म्हणजे बाहेरच्या बाहेर वासाची टेस्ट व्हावी आणि बाहेर टाकता यावं. वास्तविक नाकाचं काम काय आहे? श्वास फुफ्फुसाला पुरवणं. जर हे जर नाक इथं ठेवलं असतं तर बरं झालं असतं, कारण फुफ्फुस इथं आहे. अहो एवढा पीस वाचला असता ना, एवढा जो पीस वाचत होता, कारण हे इथं ठेवला तर इथल्या इथं जवळच्या जवळ मिळत होतं, हा पीस वाचत होता श्वासनलिकेचा. पण तसं का ठेवलं नाही त्या इंजिनियरनं? ही माणसं अशी करणार नाहीत. कसं अन्न घ्यायचं, इथं लावायचं आणि मग इथं खायचं, असं करतील का? असं करू कुजकाय का बघू आणि मग खाऊ, असं करणार नाही म्हणून त्यांनी तिथं ठेवलं. हवा पुरवायचं जरी असलं तर हे मटेरियल इथं आहे. आत गेल्यानंतर सुद्धा तुकडे करायला ठेवले ना, लहान लहान तुकडे केले पाहिजे. तिथं ऊस तसाच घालून चालेल का? तुकडे करायला पाहिजे. तुकडे केले जातात. पुन्हा टेस्टेस आल्या, गोड आहे, कडू आहे, तुरट आहे, काय कळाल तर तिथं, नाही तर आत जीभ ठेवली असती. गोड कळायला आत ठेवला चालेल नसतं, हा गार वाटतंय बरं का, चांगला आहे, गोड आहे. आणि कडू लागल्यावर बाहेर कसं काढायचं? काढता यावं म्हणून इथं सगळ्या टेस्टेस होऊन मग आता तयार झाला ना, मग आत ढकलायला परवानगी. अशा इंजिनियराची तुम्ही बघण्याची का अपेक्षा करता?
या इंजिनियरला बघण्याची तुम्ही अपेक्षा करणं चुकीचं आहे. त्या इंजिनियरला बघता का? न बघता म्हणता बघायला कशाला पाहिजे? इंजिनियर तो आहे ना, का बिना इंजिनियरचं झालं नाही? त्याला बघायची इच्छा नाही ना, किंवा आसक्ती नाही, तरी सुद्धा विश्वास पटला ना. मग आता या इंजिनियरला बघायची काय गरज आहे? म्हणजे जग असं आपोआप झालेलं नाही, कल्पकता याच्यामध्ये का असं आहे का कसंही तरी विस्कटलेलं आहे. आणि हे कुणीतरी एक मुलगी होती, तिचा वडील जो होता तो कसा होता, नास्तिक होता. तो म्हणायचा, अरे बा पाऊस पडतो म्हणजे काय भगवान पडतो असं नाही. कसा पाऊस? अरे पाऊस हे विज्ञान शाखेत आपण शिकलो, समुद्राची वाफ होते उन्हानं, त्याचे वाफ वरती जाते, ते वाऱ्यानं वाहत जाते, थंड हवा लागते आणि पाऊस पडतो. हे सगळं निसर्ग चक्र आहे, निसर्गाने आपोआप होतं, त्याला भगवान पाऊस पडायला काय करायचं? पान हलायला आणि हे भगवंतच लागतो असं काय नाही, हे सगळं आपोआप निसर्गानं होतं. एकोणीसशे त्या मुलगीने एक चित्र काढलं. कशाचं चित्र काढलं? ते डोंगर, नदी, नाले हे सगळं चित्र काढलं, उत्तम रंगवलं आणि बाबांच्या टेबलावर ठेवलं. आणि ज्यावेळेला सर्व्हिसवरून आले त्यावेळेला बघितलं चित्र, चित्र सुंदर काढलं. तो मुलाला आधी बोललो, अरे बा हे चित्र कुणी काढलं, सुंदर चित्र आहे. तो म्हटला मी काही नाही काढलं. मग मुलीला बोललो, बा हे चित्र कुणी काढलं? तर तो म्हणलं, बाबा हे चित्र बहुतेक आपोआप झालेलं असावं. म्हणलं, अरे आपोआप चित्र होईल कसं? अहो म्हणलं सा साधे जर वस्तुस्थितीतले नदी नाले डोंगर जर आपोआप होत नाहीत होतात तर मग यातले आपोआप व्हायला काय हरकत आहे? पण वास्तवातले नदी नाले डोंगर पाऊस आपोआप होतात की निसर्गाने, मग निसर्गाने हे चित्र का होऊ शकणार नाही? जसं याचा कोणीतरी चित्रकार आहे असं तुम्हाला वाटतंय, मग या वास्तवातल्या ह्या चित्राचं ज्याचं चित्र काढलं ते चित्र काढणारा कोणीतरी नाही असं का तुम्हाला वाटावं? याचा अर्थ मी कशासाठी सांगितलं, श्रद्धा असावी. नुसतं बघायची आधी अपेक्षा करू नका, बघायची आधी अपेक्षा करू नका, कारण त्याच्यावर श्रद्धा ही श्रद्धा फक्त पहिले भांडवल, दुसरी दुसरं भांडवल मी तुम्हाला वैराग्य असायला पाहिजे. वैराग्या वाचून तगणीची नाही. वैराग्य जर नसेल तर आपणाला तरणोपाय नाही. तर वैराग्य कशाने कशाने येईल आपणाला, त्याचंसुद्धा आपण चिंतन करायला पाहिजे. एक गोष्ट, जग हे नश्वर आहे हे आपल्या लक्षात यायला पाहिजे. जग नश्वर आहे नव्हे, त्याचं केंद्रीभूत असणार माझं शरीर मी नश्वर आहे हे सदोदित आपल्याकडे पाहिजे. जन्म मृत्यू जरा व्याधी दुःख दोष अनुदर्शनम सदोदित स्मरण पाहिजे.
क्षीण होणार आहे आणि संपणार आहे. एक वेळ अशा वाटेवर जाणार आहोत, कधी अवनीतलावर परत कधी मी नसणार आहे. याची खून गाठ ज्याला दररोज आहे, क्षणोक्षणी करावा हाची विचार, तरावया पार भवसिंधू नाशिवंत देह जाणारच फळ, आयुष्य खातो काळ सावधान. हे ज्याला दररोज माहिती आहे, नुसती पुस्तकं वाचली, आत्मज्ञानाची मार्ग आम्ही अवलंबन केले, पण हे जर वैराग्याचं बळ जर नसेल तर अजिबात उपयोग या अध्यात्मशास्त्रामध्ये होऊ शकत नाही. फार मोठं वैराग्याचं बळ आहे हे. जर हो आजपर्यंत जे जे माणसाने माणसांना मोक्ष मिळाला त्याच्यासाठी एक मोठं प्रवचन माझं आहे, पण थोडक्यात थोडक्यात मी सांगेन, आपल्या वेळेकडे बघून चाललेलं आहे की ज्यांना ज्यांना आजपर्यंत मृत्यू जै तैसी संसार या समजता जाणी जय जय अनित्यता तै वैराग्य दवडिता पाठी लागले. ही समजता संसाराची अनित्यता ज्यानं जाणली त्याला वैराग्य हुडकायचं काम नाही, तर दवडिता पाठी लागेल. तुम्ही जर घालवाय गेलात तरी सुद्धा पाठीमागे लागेल. हे वैराग्य काय होईल, तुम्हाला बसायला लावेल. वैराग्य काय करेल, तुम्हाला शांत व्हा, निर्विचारी व्हा, एके ठिकाणी बसा, शांत अनुभवा, शांती अनुभवा. हे वैराग्यानं सांगायचं का काम नाही, आपोआप तुम्ही बसाल. म्हणून मी सांगतो की ध्यान ही गोष्ट लावायची नव्हे, तर ती एक लागायची अवस्था आहे. तुम्हाला म्हणतो ध्यान करा, करा ध्यान म्हणजे बसलो आम्ही ध्यान काय करा. एक गोष्ट तुम्हाला सांगतो, झोप ही साधना आहे का सिद्धी आहे? झोप ही सिद्धी आहे, साधना नाही. साधना तुम्हाला सांगतो झोपेची, एक निश्चिंतपणा आणि दुसरं श्रम, ह्या दोन साधना आहेत की ज्याने झोप नावाची सिद्धी प्राप्त होते. झोप नावाची सिद्धी कधी प्राप्त होते त्याला साधना आहे. साधना कोणती आहे? एक परिश्रम आणि दुसरं निश्चिंतपणा. नुसतं परिश्रम असले आणि जर काळजी असेल तर झोप लागेल का? काळजी नसेल आणि श्रमच झाले नसतील तर झोप लागेल का? म्हणजे या दोन्ही गोष्टी असल्या तर आपल्याला झोप आणावी लागत नाही. पण आम्ही काय करतो, ध्यान करा याचा अर्थ काय करतो, समजा आपल्याला झोप नाही आहे, मग ए सी आहे, अमका आहे, हातरून घाला, हे करा ते करा, आणि मग झोपायला लागलो. झोपेचं प्रॅक्टिस करून झोप येत नाही, ध्यानाचं प्रॅक्टिस करून ध्यान लागत नाही. ती एक अवस्था येते. त्या पद्धतीचं जर वैराग्य असेल आपल्याकडं तर हळूहळू सगळ्या स्मृती शांत होते त्या, आणि मग हळूहळू तुम्हाला कुठेतरी बसावं वाटेल. आणि मग तुम्ही शोधा. इथंच सहाव्या अध्यायामध्ये मग सांगितलेलं आहे, शुचौ देशे प्रतिष्ठाप्य स्थिरमासनमात्मन नाति श्रीतम नाति नीचम चैलाजिन कुशोत्तरम तत्रैकाग्रम मनःकृत्वा यच्चित्तेन्द्रियक्रिय उपविश्यासने युज्यात योगमात्म विशुद्धे समम कायशिरो ग्रीवम धारयन् नचलं स्थिरं संप्रेक्ष्य नासिकाग्रम स्वं दिशश्चानवलोकये. ही जागा हुडकायला असं करायला सांगितलं बरोबर, पण कधी?
तुम्ही आधी जागा झोपेलाच हुडकायला लागला, याच्यावरच जास्त आपला भर. आपला भर कशा अंथरूण कसं असावं, खोली शांत असावी, दंगा नसावा, कालवा नसावा, अशा ठिकाणी हे झोपायचं साहित्य, झोपायची जागाच आम्ही हुडकत अंथरूण घेऊन निघालो. आणि झोप कुठं आहे? ह्या जागा हुडकायला कधी सांगितलं तुम्हाला? शुचौ देशे प्रतिष्ठाप्य कधी सांगितलं तुम्हाला? झोपायची जागा एक वेळ कमी जास्ती असली तरी चालेल, परंतु आधी हे आल्यानंतर मग तुम्हाला सांगावं लागत नाही आता कुठेतरी जागा शोध झोपायला, तो तिथंच कळले. कुठलंही आसन करणार नाही. आसन हे सहज आसन असावं. अमक्याच आसनानं तुम्हाला सिद्धी ध्यान धारणा अमकं तमकं प्राप्त होते अशातली बाजू नाही. कुठल्या आसनानं आपलं वज्रासनही भगवंतानं ओरिजिनल आपणाला दिलेलं मनुष्याला वज्रासन दिलं, एवढंच आसन दिलं आपल्याला आहे. दोन आसनं दिलेले आहेत आपल्याला, नाही असं नाही, पण हे करण्यासाठी एवढं आसन दिलेलं आहे. मग शवासन आहे, सिंहासन आहे. याला एका कुडीवर आपण झोपतो त्याला सिंहासन म्हणतात, आणि शवासन म्हणजे पाठीमागं येऊन आपण झोपतो. याचा अर्थ काय सांगितलं तुम्हाला की जसं तुम्ही वैराग्य होईल, जसं वैराग्याची प्राप्ती होईल, वैराग्य जसं होईल, वैराग्य कसं होईल, जोपर्यंत आपल्याला आपण आपला मृत्यू सदोदित हे म्हणजे अनित्यता जाणता येते. लोकांची बाहेरची अनित्यता जाणण्यापेक्षा स्वतः आपण मरणार आहोत, हाताचं काम करतो, चाकायचं काम हृदय करतो. म्हणून संजय हा फक्त हातातच घेऊ शकणार असल्यामुळं, संजय आपलं धृतराष्ट्र हातातच घेऊ शकणार असल्यामुळं संजयानं सुद्धा हातातच दिला, म्हणून तो हाती शब्द वापरलेला. काय सांगितलं? संजय कुरुनायका दिदला हाती, तो हातातच दिला. याचा अर्थ की त्या पद्धतीने मी सांगितलं की तसं हे जे भाषा आहे, मृत्यू आपण मरणार आहोत हे समजलं कुणाला? आपल्याला फक्त हातातच घेऊन बसलेलो आहे, आपल्याला हे माहिती नाही. आपलं अंतःकरण आपण पोहोचलो, अंतःकरण आपण पोहोचलो परीक्षित राजाच्या, आणि मग म्हणला शुकाचार्यांना शरण गेला, मला काहीतरी आत्मज्ञान सांगा. तसं तुम्ही मग म्हणाल मला काहीतरी गीता वाचायला पाहिजे, मला काहीतरी आत्मज्ञान घ्यायला पाहिजे, मग म्हणाल. आता जे म्हणतात ते म्हणून कडकडीत वैराग्य ज्यावेळा असेल त्यावेळेला अशी शरणागती येऊ शकेल.